नमस्कार, तर माझं नाव Dada Jadhav. मी आज असा व्हिडिओ बनवणार आहे की आपण असं जागृत झालं पाहिजे एकदम आणि आयुष्यात काहीतरी करणार, कशीही परिस्थिती असो. तर असा एक व्हिडिओ आज बनवायचा माझ्या मनात आला, ध्यानात आलं. तर माझ्या असंच एक वाचनात नाव आलं, ते म्हणजे काय तर Arunima Sinha. तुम्हाला सांगायचं म्हणजे ती व्यक्ती अशी आहे ना की ती आपण बघूयात कशी आहे, काय आहे, तिनं आयुष्यात काय केलं, कसं केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोन्ही पाय अपंग असताना एव्हरेस्ट सर केलाय. Not a joke. म्हणजे किती जिद्द असेल मोठी अशी व्यक्ती आपल्या भारतात आहे. तर झालं काय नक्की, पायावरती काय म्हणजे घाला घातला गेला किंवा काय झालं नक्की, ती कसं घडलं, कशामुळे घडलं ते बघणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला कळणार कसं काय? सर्वच बघू ना जरा जीवनक्रम, कथा, गाथा, आयुष्याची गाथा काय असू शकते आणि त्या गाथेतून काय घडू शकतं, म्हणजे कशी परिस्थिती आली त्या परिस्थितीला कसं टक्कर द्यायचं आणि आपलं ध्येय कसं गाडाय गाठायचं, तर हे आपल्याला ह्या कहाणीतून जबरदस्त आपल्याला समजतंय. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे Arunima Sinha या ॲक्च्युली त्या एक व्हॉलीबॉलपटू आहेत राष्ट्रीय. तर त्या निघालेल्या होत्या ट्रेननं. तर ट्रेननं जात असताना त्यांच्या गळ्यामध्ये चेन होती आणि नेमकी काय झालं, त्या ट्रेनमध्ये काही गुंड म्हणजे चार गुंड की घुसले आणि त्या गुंडांचं लक्ष त्या चेनीवर गेलं. त्यांनी काय केलं, ते चेनीवरती असं हात टाकला. पण हात टाकला त्यावेळेस ह्या स्वतः एक व्हॉलीबॉलपटू म्हणजे एक खेळाडू, खेळाडूची वृत्ती काही वेगळी असते ना अशी, म्हणजे धडाकेबाज. मग तशी त्यांनी त्या चौघांना चौघांच्या बरोबर टक्कर दिली. आणि मग ज्यावेळेस टक्कर दिली त्यावेळेस ॲटोमॅटिकच तुम्हाला माहितीच आहे, हे कितीतरी गुंड गुंड प्रवृत्तीची लोकांना काय दयामाया नसते. तर त्यांनी काय केलं, वेळेतच Arunima Sinha यांचा आवाजच दाबायचा किंवा ह्यांना संपवायचंच आता, कारण ह्या व्यक्तीनं का आपल्याला टक्कर द्यावी, अशा भावनेनं काय केलं, डायरेक्ट त्यांना उचललं त्या चौघांनी आणि ट्रेनच्या बाहेर टाकलं. पण दुर्दैव असं की ज्यावेळेस बाहेर टाकलं गेलं त्यावेळेस पलीकडच्या बाजूला ट्रेन जात होती. मग त्या ट्रेनला धडकल्या आणि त्या खाली पडल्या. खाली पडल्यानंतर त्यांना काय सुचायचंच बंद झालं लगेचच, काय सुचना. त्यांनी काय केलं, उठण्यासाठी असं हात खाली ठेवलं आणि उठण्याचा प्रयत्न केला. उठण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की एक पाय कट्ट झाला आहे, दुसऱ्या पायातून सगळी हाडं बाहेर आली. मग त्या ओरडू लागल्या की मला कोणतरी वाचवा. त्या तशाच पडून राहिल्या. आणि बघा दादा, सांगायचं म्हणजे त्या त्या परिस्थितीत त्या तशाच पडून राहिल्या. त्यावेळेस त्यांना इतक्या वेदना होत होत्या की बोलायचं काम नाही. रात्र होती, ही रात्रीची वेळ होती. त्यावेळेस मग उंदरं त्यांच्या अक्षरशः जखमेला कुरतडत होते. पण काही काळानंतर ते ॲटोमॅटिक बेशुद्ध पडल्या. मात्र त्यांचं मन काम करत होतं. मन ती म्हणत होतं की कोणतरी येईल वाचवायला, कोणतरी येईल वाचवायला, पण रात्रभर तसं काय झालं नाही. किती वाईट परिस्थिती असेल बघा तुम्ही. अगदी ट्रेन येत होत्या, जात होत्या, धाडधाड आवाज येत होता, नुसता त्यांना नुसतं म्हणजे मांडा कळायचं, तशाच पडून राहिल्या. मग दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी बघितलं, तिथे गावकरी आले आणि गावकऱ्यांनी बघितलं की काहीतरी इथे घडलंय, वाईट घडलंय. बघितलं, मग त्यांना तसंच उचललं आणि तिथं सरकारी दवाखान्यात जवळच्याच नेलं. त्यानंतर त्यांची ज्यावेळेस तपा तपासणी केली त्यावेळेस त्या गावकऱ्यांना कळलं की ही मोठी राष्ट्रीय खेळा खेळाडू आहे. मग तेव्हा मात्र मग त्यांनी लगेच चाचपणी केली की ह्या त्यांचं गाव कोणतं, काय सर्व काय. त्याच्यानंतर त्यांना एका चांगल्या मोठ्या शहरामध्ये नेण्यात आलं आणि दवाखान्यात उपचार चालू झाले. उपचार चालू झाल्यानंतर ते असे पेपर वाचत होत्या. आता बघा काय काय परिस्थिती किती डेंजर आहे किंवा लोक काय काय विचार करतात ह्याच्यावरती आपण विचार करणं गरजेचं आहे आणि आपण वागायचं कसं ही ते आपण ठरवलं पाहिजे. तर ते अशाच पेपर वाचत होत्या आणि पेपरमध्ये आलं होतं की अरुणिमा सिन्हाकडं तिकीट नव्हती, म्हणजे रेल्वेची तिकीट नव्हती, त्याच्यासाठी त्यांनी उडी मारली. ही पहिल्या दिवशी आलं. म्हणजे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आलं की अरुणिमा सिन्हाला आत्महत्याच करायची होती. बघा आता एवढी मोठी जर व्यक्ती असेल, धडाडीचे राष्ट्रीय खेळाडू, त्याच्या अंगात किती एनर्जी असेल भयानक, आणि ती सहन करू शकेल का असे की तिला आत्महत्या करायची होती? म्हणजे आत्महत्या का करायची मग? हा विषय साहजिकच आहे. एका स्वाभिमानी जर व्यक्तीला जर असं जर कोण म्हटलं की आत्महत्या करायची, अरे आपण काय भेटतो काय, सुट्टी देत नाही, असं असतेच ना मनात, असं माझ्या बी असतं, आपण काय सुट्टी देतो की असं करायचं, बे बेधडक दे धडक करायचं, असा असा विषय. तर मग मात्र त्यांना त्याचा राग आला. राग आला की मग त्यांनी ठरवलं मी असं काहीतरी करून दाखवीन. बघा आता कारण काय छोटंसं, तसं छोटं किंवा मोठं, बघा आता आपण जसं घेतो ते महत्वाचं आहे, पण त्यांना ते लागलं की लोकांनी सांगितलं की तिच्याकडे तिकीट नव्हती किंवा तिला आत्महत्या करायची होती, मग तिला लय लागलं. मग तिनं ठरवलं की मी असं काहीतरी करीन की जगात नाव करीन आणि काहीतरी करून दाखवून अशा परिस्थितीच करणार म्हणजे. मग त्याच वेळेस तिने ठरवलं की मी हां, तर त्यांचं वाक्य बरं का, ते म्हणतात की जिथं आपण इच्छा असते ना तिथं मार्ग गावल्याशिवाय राहत नाही, पण ती इच्छा आपली दांडगी पाहिजे. तर त्यांना तिथं तिथं डोक्यात आलं की मी एव्हरेस्ट सर करणार. ॲक्च्युली एक पाय कट आणि दुसऱ्या पायात रॉड बसवला. त्याच वेळेस त्यांनी ठरवलं की मी एव्हरेस्ट सर करणार. बघा काय इच्छाशक्ती असेल, काय जिद्द असेल, काय पॉवर असेल. मग त्या घरी आल्या. घरी आल्यानंतर पहिल्यांदा तयारी केली ती एव्हरेस्ट वर चढाय चढायची.
गेल्या, एव्हरेस्ट चढायला सर केला. त्याच्यात त्यांच्याबरोबर एक सहकारी होते, काहीतरी त्यांचं नाव आहे, आता मला ते आठवण, पण होते ते. मी त्याचा जेव्हा जीवनक्रम ज्यावेळेस मी बघत होतो त्यावेळेस ते शार्पा शार्पा असं काहीतरी त्या बोलता बोलता बोलल्या ते शार्पा म्हणून. तर निघाल्या, चालाय निघाल्या. तर चालाय निघाल्यानंतर त्या जरा मागं मागं राहायला लागल्या सुरुवातीला. तर लोक बी त्यांना म्हणायचे की बाबा जरा फास्ट चाला वगैरे करा, पण ते शक्य नव्हतं. पण त्याच्यानंतर त्यांनी मनानं मनानं ठरवलं की मी नाही मागं राहणार, मी आता चालणार, ती बी धमाकेदार, सुट्टी देणार नाही. मग अचानक असं मनात इच्छा जागृत झाली की मग त्या मात्र चालायला लागल्या. मग मात्र काही लोक मागं पडायला लागली आणि ह्या पुढे जायला लागल्या. त्यावेळेस त्यांना विचारलं बरं का लोकांनी, नक्की तू काय खाते की एवढं चालते? तशीच ते चा मग ते त्या चालायला लागल्या फास्ट, एकदम फास्ट. पण पुढं पुढं जाईल तसं बऱ्याच संकटांना तोंड द्यावं लागतं. हे आपण बघितलं तर एव्हरेस्ट सर करणं not a joke, ते काय एवढं काय सोपं काम नाही. मग त्या चढाई चालू केलं त्यानं. मग काय ते वा वेडी वाकडी वाट वर चढताना मग त्यांचा जो पाय होता ना, एक एक पाय होता तो आर्टिफिशियल होता. ते काय करायचं, ज्यावेळेस त्या पाय ठेवायचे का नाही त्यावेळेस कधी कधी तो पायच फिरायचा गार्रकन. मग तो पाय फिरल्यानंतर मात्र लोकांना मग मात्र दया यायची लोकांना, की त्या लोक म्हणायचे की बास करतो, नको येऊ, कारण त्या पायात रक्त बी यायचं. पण त्या नाही म्हणायचे, तो पाय माझा आहे, तो मी चालवणार, कसा चालवणार ते मला माहिती आहे, मी त्याला चालवणार म्हणून चालवणार. म्हणजे असे वाक्य, किती एनर्जी असेल, पॉवर असेल. मग त्यातनं बी त्या चालत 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 पुढे गेल्या. पुढे गेल्यानंतर बऱ्याच टोकाला गेल्यानंतर पाक वरच्या नाही तर जरा एक मला वाटतं एक तासभर कमी होतं त्यांना पोचण्यापूर्वी, एक तास कमी होता. तर मग तिथं मात्र अक्षरशः लोक चालता चालता मृत्यू पडत होते. मृत्यू वर गेल्यानंतर ऑक्सिजन कमी येतो, मग कमी भेटतो, म्हणजे ऑक्सिजन नाहीच भेटत तर त्याला सिलेंडर न्यावं लागतं, मागे सिलेंडर आणि मग चालायचं. Not a joke, पाय दो दोन्ही आदू आणि मागं सिलेंडर. मग असंच ते पुढं गेल्यानंतर त्यांना बऱ्याच असे प्रेतांना सामोरं जावं लागलं. काय परिस्थिती असेल ती प्रेतांना, तर ती प्रेत बघून त्यांना ओरडून पुढं जावं लागायचं. मग त्यांच्या मनात एक मनात एक आलं, म्हणजे त्यांचे वाक्यात, म्हणजे त्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला सांगतोय की असं मनात आलं की जर ही लोक ही लोक इथं मृत्यू पडतात, म्हणजे त्यांचा जीव जातोय, तर ह्यांच्यासाठी मी जाणार वर आणि वर जाऊन येणार. म्हणजे त्यांच्यासाठी जर त्यांना जमत नाही तर मी जाणार, त्यांच्या वतीनं मी जाणार आहे. म्हणजेच काय होतं की ज्यावेळेस आपण इतरांचा विचार करतो की नाही त्याला जमत नाही तर आपण करू चांगल्यासाठी, तर आपल्यात एनर्जी लय क्रिएट होते. आणि त्यांचं इथे बी वाक्य की ज्या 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 वेळेस आपण इच्छा करू नाही जास्त की मला ही करायची म्हणून करायची, त्यावेळेस आपली बॉडी तशी काम तयार चालू करते. तेवढी आपली ताकद पाहिजे, आपल्या विचारांची ताकद पाहिजे. विचारांची ताकद आली की मग आपल्या बॉडीत बी तशी ताकद तयार होते. मग त्या पुढे गेल्या. पण दुर्दैव असं की नंतर पुढे गेल्यानंतर त्यांचा ऑक्सिजन संपला. बघा आता ही किती मोठी गोष्ट आहे. ऑक्सिजन संपला म्हणजे एंड, म्हणजे जीव संपणार.
तिथं काय सुट्टी नाही, कोण वाचवा येत नाही आणि काय नाही. मग मात्र त्यांच्या सहकार्याने त्यांना सांगितलं, अरुणिमा तू आता इथनं माघारी चल, कारण आपल्याकडे ऑक्सिजन संपलेला आहे, आपण इथून पुढे जाऊ शकत नाही. मात्र जवळ होता, म्हणजे ते ठिकाण शेवटचं जे होतं ते जवळ होतं. त्या म्हणल्या की मला समोर ते दिसतंय ठिकाण, मी तिथं गेल्याशिवाय राहणार नाही, माझं काय बी होते तिकडं, आणि अशी संधी परत परत येणार नाही. कारण त्या ज्या गेल्या होत्या त्या त्यावेळेस बरंच त्यांना डोनेट केलं होतं लोकांनी, त्यावेळेस त्या तेवढा ते खर्च करून त्या गेल्या होत्या. ते सारखा सारखा खर्च करणं त्यांनाही शक्य नव्हतं. मग मात्र त्या पुढं पुढं चालू लागल्या आणि पुढं चालल्यानंतर ऑक्सिजन खरोखरच संपला. ऑक्सिजन संपला, अक्षरशः ऑक्सिजन संपला. पण सुदैवानं काय झालं माहिती आहे का, बघा जिथं जिद्द असते की नाही तिथं संधी पण येते. तर काय झालं, समोरून एक माणूस येतो, वरनं वरनं येत होता, चालत चालत खाली जात होता. आणि ते त्यानं काय केलं माहिती आहे का, कारण तो चालून माघारी ना, त्याकडे एक्स्ट्रा ऑक्सिजन असेल किंवा काय असेल, त्यानं काढला ऑक्सिजन टाकला खाली. ऑक्सिजनचं ते डबडा असतो ना, डबडा तो असा असतो ऑक्सिजन, तो टाकला खाली. खाली टाकला की लगेच त्यानं त्या त्यांच्या सहकार्यानं उचलला आणि Arunima Sinha लावला. मग परत चालायला चालू. मग त्या वर गेल्या, पोचल्या आणि वर गेल्यानंतर आपला भारताचा झेंडा फडकवला, जिंकले मी. किती जिद्द, किती भयानक जिद्द. तर अशी जिद्द आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे. दुःख यातना तर आपल्याला येणारच आहेत आयुष्यामध्ये, पण आपल्याला नक्की काय करायचे त्यासाठी आपण थांबायचं नाही, तर सतत करत राहिलं पाहिजे. मग आपण आपल्या इच्छित किती बी अवघड असू दे, काही असू दे, ती केल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ह्या ह्या माझ्या काही माझ्या स्वतःचा बी अनुभव आहे की किती अवघड जर असेल गोष्ट तर आपण ती नक्कीच करू शकतो, फक्त थांबायचं नाही, म्हणजे ठरवलंय ती करायचं म्हणून करायचं. तर ठीक आहे, जरा वेगळ्या विषयावरती अत्यंत आपल्याला चांगली प्रेरणादायी कहाणी मला भेटली, ती मी तुम्हाला दिली. नक्कीच त्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, आयुष्याचं आयुष्याला टक्कर दिली पाहिजे, हिरमुसून बसलं नाही पाहिजे. तर एका वेगळ्या विषयावरती अजून हा असाच विषय म्हणजे की आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय होते माहिती का, बऱ्याच वेळा कुठली बी गोष्ट त्या करत असलो ना आपण तर ते सातत्य असणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे सातत्य गरजेचं आहे. जसं आपण बॉडीला सवय लागतो लावतो तशीच ती बॉडी काम करायला चालू करते आणि तेच बॉडीला आवडतं, तेच मनाला आवडतं. जर त्याच्यात गॅप दिला किंवा ती गोष्ट केली नाही तर ती नाही होणार. त्यामुळे सातत्य गरजेचं, ज्या ज्या गोष्टी आपण करत आहोत त्याच्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगायचं आता जिवंत उदाहरण म्हणजे की सकाळी मला व्हिडिओ करायला नको वाटत होतं, नको वाटत होतं, कारण मी आता काय झालं पाच सहा सात आठ दिवस झालं काही व्हिडिओ बनवलं नाहीत, काय बा इतर व्यापामुळे मला ते जमलंच नाही. मात्र मी ज्यावेळेस त्याच्यात हात घातला व्हिडिओ बनवायला तेव्हा मात्र मला एनर्जी आली. आणि एकदा हात घातला की काय अडचणच नाही, मग आपल्याला ती गोष्ट सातत्यानं करूच वाटते. तर असो, तर आपल्याला आयुष्यामध्ये टक्कर द्यायची आहे, त्याला पर्याय नाही. आयुष्यामध्ये काहीतरी करायचे आहे, नाव करायचं आहे, स्वतःचं करायचं आहे, आपल्यामुळे इतरांचं नाव झालं पाहिजे, इतरांना मोटिवेट करायचे आहे. तर हे आयुष्यात एक आपल्याला केलंच पाहिजे, त्याशिवाय आपलं आयुष्य सार्थक अ, हो- होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मला आत्ताच्या घडीला वाटते की सातत्य, कुठल्याही गोष्टीचं सातत्य पाहिजे. धरसोड धरसोड करून काही उपयोग नाही. तर धन्यवाद मित्रांनो, असंच चॅनलला प्रेम राहू द्यात. तुमचं प्रेम आहेच, सातत्यानं फोन करता वगैरे मला, मी पण मोटिवेट होत असतो. थांब मला सुद्धा थांबूशी वाटत नाही. तर नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर धन्यवाद, अ, सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभारी आहे.